सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
नमस्कार, माझं नाव रविराज राजाराम किर्दत. प्रभाग क्रमांक सहामधून माझा उमेदवारी अर्ज दाखल आहे. प्रश्न
एकंदरीतलं कामाचं स्वरूप काय असणार आहे तुमचं?
आत्तापर्यंत जे जे कामं रखडले ते आता इथून पुढं सर्व काम काम मार्गी लावणार.
हं.
आमच्या घराण्याला तसं पहिल्यापासूनच समाजकार्याचा एक वारसा आहे, तोच मी आता पुढे घेऊन चाललो आहे. माझं चिन्ह आहे बॅट. दोन तारखेला आपण बॅटसमोर बटन दाबून मला विजयी करा.
करंजे ग्रामस्थांची काय अपेक्षा आहे तुमच्याकडून?
बरेचसेच प्रश्न आहेत आमच्या गावामध्ये, जसं की पाण्याचा प्रश्न आहे, प्रत्येक चौका चौकामध्ये सी सी टी व्ही हवेत. हे प्रश्न मी मार्गी लावण्याचं काम करणार आहे या ठिकाणी.
रविराज राजाराम किर्दत हा यांचं चिन्ह आहे बॅट. तर मंगळवारी दिनांक दोन अकरा दोन हजार पंचवीस रोजी आपल्याला बॅट चिन्हासमोरचं बटन दाबून रविराजला पूर्ण प्रचंड बहुमताने निवडून द्यायचं आहे. रविराजला निवडून देण्याचं कारण एकच आहे की रविराज पहिल्यापासून राजकारण न करता समाजकारणातच त्यानं पूर्णपणे ओढ दिलेली आहे आणि त्याला सर्व तरुणांच्या, ज्येष्ठांच्या सर्वांचा आशीर्वाद असणार आहे. तो प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे, एवढीच माझी अपेक्षा.
तर मी सर्वांना विनंती करेन की रविराज किर्दत रविराज राजाराम किर्दत हा प्रभाग क्रमांक सहामधून उभा आहे. अ, निवडणुकीसाठी या दोन हजार पंचवीससाठी उभा आहे. तर सर्वांनी त्याला प्रचंड बहुमतांनी बहुमत देऊन विजय करावे अशी माझी अपेक्षा आहे. त्यानंतर दुसरं बोलायचं झालं तर अ, समाजकारणाचं तर त्यांच्या घराण्याला वारसाच आहे. म्हणजे अ, व- बाबांपासून किंवा त्याच्या आधीवरपासून लोकांपासून त्यांचं समाजकार्य ते आग्रही असतातच पहिल्यापासून. न नंतर न विकासाचा जर विकास झाला विकासाचा जर विचार झाला तर तो सत्तेत नसतानाही त्याने बऱ्याच ठिकाणी अ, विकास केलेले आहेत. आता कामं आहेत बऱ्याच ठिकाणी. तर अ, विकास तो तर करणारच, पण अ, आणि महत्त्वाचं म्हणजे निर्व्यसनी आणि अ, शैक्षणिकदृष्ट्या तो अ, शु सुशिक्षित आहे आणि हुशार आहे, तडफदार आहे, तरुण आहे. त्यामुळं आमचा करंजे सर्व परिसराचा तर परिसरातील तर सर्वांचा कल जास्तीत जास्त रविराजकडेच राहील. आणि एवढीच विनंती करेन की सर्वांनी बॅट या चिन्हाला चिन्हावर बटन दाबून अ, रविराजला जास्तीत जास्त प्रचंड.
अ, मी ग्रामस्थ म्हणून एवढं सांगेन की आत्ता जी पिढीमध्ये चाललेलं आहे की आपल्याला जे तरुण रक्त हवं आहे ते पिढीमध्ये सर्वप्रथम आपणाला म- पाहिजे, कारण जे तरुण रक्त आहे जे काम करण्यामध्ये सक्षम, पुढाकार आणि ज्या त्यावेळी काम होण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तरुण पिढी आपल्याला उदयास आणायची आहे. हे माझं पहिलं व्यक्त आहे. दुसरं काय आहे की रवीच्या व्यक्तिमत्वावर थोडंसं बोललो मी तर मी असं सांगेन की जेव्हापासून मी त्याला ऑब्झर्वेशन करतोय तेव्हापासून अ, भरपूर दिवस झाले तो समाजकार्यामध्ये खूप अग्रेसर आहे. म्हणजे अ, समजा कोणाला अडचण असली, काय असली, तर तो सगळ्यात पहिला पहिल्या फोनवर जाणारा पहिला व्यक्ती आहे. किंवा कोणालाही समाजामध्ये आर्थिकदृष्ट्या असू दे किंवा कोणत्याही कागदपत्राची आवश्यकता असू दे किंवा आरोग्यासंदर्भात कुठलीही गरज असू दे, रक्तदान शिबिर असू देत, असल्या सर्व गोष्टींमध्ये रवी हा अग्रेसर असतो. आणि आम्हाला आता असल्याच नेत्याची गरज आहे, कारण आमच्या गावामध्ये अ, ज्या पद्धतीने विकास चालला आहे त्या पद्धतीनं जर ह्यामध्ये रवीला जर आपण निवडून आणलं तर अ, जो विकास चालला आहे त्याचा डबल आपल्याला प्रभाव मिळेल आणि त्याचा फायदा पण आपल्याला करंजे ग्रामस्थांना मिळेल, प्रभाग क्रमांक सहा मधील लोकांना मिळेल. तर मी प्रभाग क्रमांक सहा मधील लोकांना अ, सांगू इच्छितो की अ, रविराज किर्दत यांना सर्वांनी निवडून द्या. त्याची अ, चिन्ह आहे बॅट अ, दोन नंबरला, तर त्यांनी बॅट या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी रविराजला प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
काही.